मृत्यू जवळ आला पण चमत्कार झाला. देव बलवत्तर म्हणून तो असा वाचला. पहा थरारक व्हिडिओ. एक व्यक्ती अगदी मृत्यूच्या दारात होता, पण म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नाही. याचाच प्रत्यय हा व्हिडिओ पाहून येतो. मृत्यू कुणालाही कुठेही कधीही आणि कसाही गाठू शकतो हे अनेकदा अधोरेखित झाले. मात्र काही जण मृत्यूच्या दारातून माघारी येतात. हा व्हिडिओही याचंच एक उदाहरण. व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक वृद्ध व्यक्ती घराबाहेरच्या एका कट्ट्यावर बसलेले दिसत आहेत. रस्त्याच्या कडेलाच घर असल्यामुळे वृद्ध एका बाजूला रस्त्याकडे बघत बसलेले आहेत. यावेळी अचानक एक कार त्यांच्या दिशेने येताना दिसत आहे. यावेळी वृद्ध सतर्क होतात आणि तिथून बाजूला जाण्याचा प्रयत्न करतात. मात्र कारचं नियंत्रण सुटल्यामुळे कार भरधाव वेगात वृद्धाकडे येते. बघताना असं वाटतं की आता या धडकेत वृद्ध जखमी होऊ शकतात, मात्र वृद्ध थोडक्यात बचावतात. हा व्हिडिओ पाहून एकच लक्षात येत आहे, ते म्हणजे काळ आला होता पण वेळ आली नव्हती. देवबलोत्तर म्हणून हे वृद्ध थोडक्यात बचावले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला असून व्हिडिओवर अनेक प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काही नेटकऱ्यांनी अपघाताचे काय झाले असावे असा अंदाज लावला, तर काहींनी तो माणूस सुरक्षित असल्याबद्दल देवाचे आभार मानले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mumbai.